की छत्रपती शिवाजी महाराज महाराजा शिवा अभियानांतर्गत शासनाने 1 सप्टेंबर 2025 रोजी एक शासन निर्णय काढलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा म्हणून आपला साजरा करायचा आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आता तीन टप्प्यात आपलं काम होणार आहे. पहिला टप्पा जो आहे तो राहील की जे रस्ते आहेत, ते ग्रामीण भागातील जे काही रस्ते असतील, ते हद्दीचे ग्रामीण रस्ते असतील, गाडी मार्ग असेल, पायमार्ग असेल किंवा गाडी मार्ग जो असेल, जे असेल ते रस्ते, काय होतं की आपलं जे काही पहिले जे नकाशे तयार झाले फार जुने आहेत, म्हणजे 1975 नंतर जो आपला नकाशा तयार झाला त्याच्यात बरेचसे आपले रस्ते आले नाही आहेत. मग तेव्हाच काय होतं की आपल्याला कुठं काही भांडणं झालं किंवा कुठं काही वाद निर्माण झाला तर आपण म्हणतो की दाखवा कुठं रस्ता आहे. मग आता काय झालं की आता हे जे सर्व रस्ते आहेत, जे रस्ते प्रत्यक्षात आहेत परंतु नकाशावर आले नाही, असे रस्ते आपल्याला या अभियानानंतर आपल्याला ते रस्ते शोधून त्याचे आपल्या रेकॉर्डवर घ्यायचे आहे. हा एक राहील. दुसरा विषय आहे की आपले जे शिवरस्ते आहेत, तुमचा आपला हातगडचं गाव आहे, हातगडची जी शेतीची हद्द, आपले हातगड शिवार जे आहे, हातगड शिवार लागून जर समजा आपण साजोळे आहे, हातगड आणि साजोळे दोन गावाचे शिवार असेल, त्या शिवारामधला जे दोघा जमीन दोघा जे हात शिवाराची हद्द ज्या ठिकाणी संपते तर मधला जो रस्ता आहे तो शिवार रस्ता असतो, म्हणजे आपला शिवरस्ता म्हणतो आपण. असे काही शिवरस्ते ब्लॉक झाले असतील, आपण शिवरस्ते पण मोकळे करायचे आहे. यासाठी शिवरस्त्यासाठी कोणाची काही जमिनीची अडचण नाही, कारण की हा जो रस्ता आहे तुमचा मालकीचा नाही. हा याच्या मागे उद्देश असा होता शासनाचा की शेतीला त्याच्या शेतापर्यंत जायला आपल्या गाव शिवाराची दोघांच्या गावात रस्ता जागा असेल ती दोघा गावात लोकांना त्याचं व्हावा, प्रत्येक शेतीला त्याच्या शेतापर्यंत जायला रस्ता उपलब्ध व्हावा, हा त्यामागचा उद्देश होता. असे काही ब्लॉक झाले असतील तर ते आपण मोकळे करणार या पंधरवाड्यामध्ये. असे रस्ते आहेत की ते रस्ते पूर्वजांपासून एखाद्या